Welcome back to Ananya's Ruchkar Chavisht. आज आपण दिवाळीच्या फराळातला अतिशय कुरकुरीत असा एक पदार्थ बनवूयात, ज्याचं नाव आहे खाजा. पहा, त्यासाठी 3 वाट्या मैदा मी या ठिकाणी चाळून घेत आहे. या पद्धतीने जर तुम्ही पण या दिवाळीला खाजा कराल तर नक्कीच तो कुरकुरीत होणार. यामध्ये आपण थोडंसं मीठ घातले, त्यानंतर अर्धा छोटा चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे आणि यामध्ये 3 ते 4 चमचे तेल गरम करून घालायचं आहे. आता सर्व पिठाला एकजीव करून घ्यायचा आहे. पहा, अशा प्रकारे हाताने चोळून त्याला सर्व पिठाला एकत्र व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आणि आता आपण याला पाण्याच्या साहाय्याने मळून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण साध्या पाण्याचाच वापर करणार आहोत. व्यवस्थित असा पिठाचा गोळा तयार करून घेऊयात आणि या पिठाला प्लास्टिकची पिशवी लावून आता आपण बाजूला ठेवूयात. तोपर्यंत आता आपण करून घेऊया पाक. त्यासाठी पहा, मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये त्याच वाटीने 1 वाटी साखर घेतलेली आहे आणि जवळजवळ 1.25 वाटी मी पाणी यामध्ये घालणार आहे. आता आपल्याला याचा व्यवस्थित एकतारी पाक करून घ्यायचा आहे. पाहू शकताय, या साखरेचा आपण आता पाक करून घेऊयात. पहा, साखर विरघळले आणि उकळायला सुरुवात झालेली आहे. याच्यामध्ये मी घालणार आहे वेलची थोडीशी वाटून. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक नक्की करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पाहू शकता, अशा प्रकारे आता इथं पाक आपला तयार व्हायला लागलेला आहे. पहा, आता या ठिकाणी पाक तयार झालेला आहे. आता आपण पिठापासून छोटे छोटे खाजा तयार करून घेऊयात. त्यासाठी मी एका चपातीचं पीठ बाजूला काढून घेते. उरलेल्या पिठाला आपण परत झाकून ठेवायचं. आता या पिठाची आपण छान अशी पातळ चपाती लाटून घेणार आहेत. पहा, मी चपाती लाटून घेत आहे. अतिशय पातळ अशी चपाती लाटायची.
पाहू शकता, पूर्णपणे पातळ करून घेतले मी हिला, पाहू शकता. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यावरती आता आपण तेल लावून घेणार आहोत. पहा, या चपातीला पूर्णपणे मी तेल लावते. हे पहा, अशा प्रकारे तेल लावून झाल्यानंतर आता याच्यावरती आपण कोरडं मैद्याचं पीठ टाकणार आहोत. पहा, सर्व बाजूने मैदा व्यवस्थित पसरवून घेऊया आपण. पाहू शकता, अगदी हलक्या हाताने या पिठाला पसरवायचं, जेणेकरून आपल्या या खाज्याला खूप छान असे लेयर तयार होतात, चिकटत नाहीत एकमेकाला. आणि आता आपण याच्या व्यवस्थितरित्या घड्या घालून गुंडाळी करून घेणार आहोत. पहा, अशा प्रकारे याला फोल्ड करत जायचं, जास्त दाबायचं नाही, अगदी हलक्या हाताने फोल्ड करायचं. पहा, अशा प्रकारे फोल्ड केलं आणि आता याला आपण छोट्या छोट्या आकारांमध्ये कट करून घ्यायचं. पहा, अशा प्रकारे कट करून घेऊया. पहा, अगदी व्यवस्थित कट करून घ्यायचे. हे पहा, पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे याला लेयर सुटलेले आहेत. आणि आता याला जसे आपण कट केले तसंच ठेवायचं आणि हलकंसं बोटाने दाबून परत त्याच्यावरती आपण हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. जास्त जोरामध्ये लाटायचं नाही आणि तेही फार तर एक किंवा दोन वेळाच लाटायचं याला. पहा, अशा प्रकारे मी सर्व पिठाचे हे खाजे तयार करून घेते, म्हणजे आपल्याला सर्व एकत्र तळता येतील. आता हे सर्व आपण तळून घेऊयात. त्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे आणि या सर्व खाज्यांना आता आपल्याला मध्यम आचेवरती तळून घ्यायचं आहे. पहा, अतिशय छान असे याला लेयर सुटलेले आहेत.
पाहू शकताय अतिशय छान असा कलर पण याला यायला लागलेला आहे आणि आपल्याला अशा रंगावरतीच हे खाजे काढून घ्यायचे आहेत आणि थोडेसे थंड झाल्यानंतर याला आपण या पाकामध्ये घालून घ्यायचं आहे. पाकामध्ये टाकल्यानंतर आपण याला लगेच काढून घेणार आहोत. जास्त वेळ ठेवलं तर याच्यामध्ये जास्त पाक राहतो, त्यामुळे टाकल्यानंतर खाली एक वेळा पलटून घेऊन आपण लगेच यांना काढून घेणार आहोत. पहा किती छान असा पाक याच्यामध्ये मुरलेला आहे. आता हे काढून एका चाळणीमध्ये ठेवायचं आणि चाळणीच्या खाली एक प्लेट ठेवायची, जेणेकरून याच्यामध्ये जो एक्स्ट्रा पाक आहे तो निथळून बाहेर पडेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद आणि माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल पण धन्यवाद. पाहू शकता कशा प्रकारे कुरकुरीत आणि मस्त असे आपले हे खाजा तयार झालेले आहेत. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. पाहू शकताय तुम्ही, खूप छान असे पातळ लेअर तयार झालेले आहेत. हे पहा. तोपर्यंत बाय बाय.